एसटी कर्मचाऱ्यांचे jalna आगारात बेमुदत धरणे आंदोलन. राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची मागणी. जिल्ह्यातील 1000 एसटी कर्मचारी आंदोलनात सहभागी. jalna जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा या मागणीसाठी मागच्या 8 वर्षापासून सरकारकडे मागणी करत आहे. त्याचबरोबर एसटी कर्मचारी पगारापासून वंचित असतो म्हणून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेळेवर वेतन देण्यात यावं, वेळेवर डीए देण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलनाचे हत्यार उपसलं असून jalna जिल्ह्यातील 1000 कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यामुळे याचा फटका प्रवाशांना बसणार असून तात्काळ मागण्या मान्य कराव्या अशी मागणीही एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. jalna विभागात संयुक्त कृती समितीचे धरणे आंदोलन आज दिनांक 3 मंगळवार रोजी सकाळी 6 वाजल्यापासून सुरू करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनामध्ये कामगार संघटनेचे विभागीय सचिव प्रकाश कर्वे, कामगार सेनेचे UBT विभागीय सचिव संजय चव्हाण, क्रास्ट्राईबचे मिलिंद गवई, MMKचे विवेक भारती, कामगार संघटनेचे आगार सचिव शेख जुबेर युनुस, अध्यक्ष मुकेश भालेराव, कास्ट्राईब संघटनेचे आगार अध्यक्ष अमित, महिला आघाडीचे सोनाबाई जाधव, लुटे मॅडम, लता शरणगत, राठोड मॅडम इनकीकर व कर्मचारी दत्ता नाना, श्रीराम अण्णा, गणेश वानखेडे, मारुती पवार, प्रवीण कुलकर्णी, रवी मोदीराज व सर्व jalna आगार कर्मचाऱ्यांनी या धरणे आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे.
काय संप चालू आहे?
आमचा संप नसून हा धरणे आंदोलन आहे. आम्ही गेल्या 8 वर्षापासून सातवा वेतन आयोगासाठी वारंवार सरकार दरबारी आमचे प्रश्न मांडतच आहोत. या अगोदर आम्ही 2017मध्ये माननीय शासन यांना आम्ही पहिलेच आमची मागणी केली होती की आम्हाला सातवा वेतनप्रमाणे पगार देण्यात यावा. त्यांनी पहिले आम्ही 4 दिवसाची जे मागणी केली होती त्यामुळे आम्हाला 4 दिवसाचं आंदोलन करावा लागला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला फक्त आमच्या मागण्या मान्य करून घेऊ असे आश्वासन दिले. त्यामुळे आम्ही परत काम सुरू केला. त्यानंतर आम्ही 2021ला परत एक आंदोलनाची हाक दिली, परंतु सरकारला काही जाग आली नाही. आता हे सरकारने माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी 9 तारखेला आमच्या पदाधिकाऱ्यासोबत मीटिंग घेतली व चर्चा केली की आम्ही 20 तारखेला परत एकदा तुमची बैठक बोलू, परंतु तसे काही झाले नाही. आम्ही 3 महिन्या अगोदर नियमानुसार धरणे आंदोलनाचं निवेदन दिलेला होता. सरकारने आम्हाला न बघता पडता पाय काढलेला आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा रोष वाढलेला आहे. आमच्या अगोदर कोणतीही पहिले एक संघटना आमच्यासोबत नव्हती, परंतु आज महाराष्ट्रामध्ये कृती समिती हे स्थापन करून संयुक्त कृती समितीमध्ये महाराष्ट्र राज्य महामार्ग महामंडळाचे 13 संघटना एकत्र आल्यामुळे सर्वांनी सरकार दरबारी वारंवार अशी मागणी केली की साहेब तुम्ही आम्हाला सातवा वेतन आयोग द्या, राज्य शासनाप्रमाणे आम्हाला तुम्ही वेतन द्या. राज्य सरकारप्रमाणे वेतन न देता कोर्टाने त्यांना सांगितलं की 10 तारखेच्या आत यांचा पगार करा, परंतु आम्हाला पगारसाठी 15-15 दिवस वाट बघावी लागते. सध्या एसटीची परिस्थिती ही चांगली आहे, परंतु सरकार आमच्याकडे बघण्यास तयार नाही. त्या कारणामुळे आम्ही आज धरणे आंदोलनाला सगळे एकजूट झाल्यामुळे आता धरणे आंदोलन आम्ही केलं आहे. धरणे आंदोलनाला सुरुवात झाली सकाळी 7 वाजल्यापासून. आमचा जालना आगार 100% हा बंद आहे. आजूबाजूचे जे आगार आहे, परतूर, अंबड, जाफराबाद येथील नाईटआउट गाड्या जे चालू आहेत, नाईटआउटमध्ये जे गाड्या जातात ते गाड्या सध्या आता जमा होणे सुरू आहे. या बंदमध्ये बंद न म्हणता याला आम्ही धरणे आंदोलन सांगितलेलं आहे. धरणे आंदोलनामध्ये 100% आमचे कर्मचारी याला समर्थनार्थ आज डेपोच्या बाहेर उभे आहे.
सध्या सर्व बस बंद आहे का आपल्या जालन्यात डेपोचे?
जालन्याचे 100% बस बंद आहे. नाईटआउटच्या गाड्या जे बाहेर गेलेले आहे ते सगळे आता आज जमा झालेले आहे.
काय नाव आपलं?
शेख जुबेर, चालक, जालना आगार.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये अनेक संघटना आहेत, यांची संयुक्त कृती समिती तयार झाली. शासन दरबारी सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे, राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळांच्या कर्मचाऱ्यांना वेतन भेटावं अशी आमची मागणी आहे. ही सततची 10 वर्षापासून मागणी आहे. आम्ही राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतना एवढं वेतन भेटत नाही म्हणून आम्ही वंचित आहोत.
किती आंदोलनमध्ये किती कर्मचारी सहभागी झाले? कोणकोणते डेपोवर बंद आहे आता?
जालना विभागामध्ये 4 आगार आहेत, विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा आहे, असे 6 युनिट आहेत. त्यामधले 90% 4 डेपो बंद आहेत.
कर्मचारी किती सहभागी झालेले आहे तुमच्या?
कर्मचारी 1000च्या पुढं आज कर्मचारी सहभागी झालेले आहेत. 1250-1300 कर्मचारी विभागामध्ये आहेत. त्याच्यातले 1000 कर्मचारी सध्याच्या वेळेपर्यंत 1000 कर्मचारी सदर आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
हा आंदोलन कसं राहणार तुमचं?
हे आंदोलन धरणे आंदोलन आहे. शासनाचा निषेध, शासनानं आमच्यासोबत वेळोवेळी खोटेपणा केलेला आहे. शासनानं आम्हाला खोटे आश्वासनं दिलेले आहे, आश्वासनांची पूर्तता केलेली नाही. माननीय ओमराजे निंबाळकर यांच्या सभागृहामध्ये ज्या काही मागण्या ठेवलेल्या होत्या, शासनानं जे काही बोलले होते की आम्हाला तुम्हाला ह्या मागण्या आम्ही पूर्ण करू कालांतराने, परंतु शासनाने त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून सर्व राज्य कर्मचारी, राज्यातले सर्व कर्मचारी धरणे आंदोलनावर आहेत.
हा धरणे आंदोलन किती दिवस चालणार?
जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आहे.
सध्या सर्व बसेस बंद आहे का पूर्ण डेपोच्या जिल्ह्यातील?
जालना आगारातील पूर्ण 100% गाड्या बंद आहेत आणि विभागातल्या 90% गाड्या बंद आहेत.
काय नाव आपले?
प्रवीण कुलकर्णी, वाहक, जालना आगार.